हॅलो फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये फिफोचा पहिला प्रॉब्लेम सोडवला होता. आता आपण दुसरा प्रॉब्लेम बघणार आहोत. तर दुसरा प्रॉब्लेममध्ये बघा काय सांगितलेलं आहे तो अगोदर आपण वाचून घेऊया. From the following particulars relating to A B C Manufacturing Limited, Kanpur, show how the value of the issues should be arrived at under fifo method. fifo मेथडनुसार आपल्याला सांगितलेलं आहे की खाली A B C Manufacturing Limited Kanpur यांच्या ट्रान्झॅक्शन्स आपल्याला दिलेले आहेत आणि ह्या ट्रान्झॅक्शन्सनुसार आपल्याला fifo या मेथडने हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. इथे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं का fifo method वापरा. ओके, त्यामुळे आपल्याला फक्त fifo मेथडनुसार त्याचा विचार करायचा. आता सोल्युशनला आपण सुरुवात करू शकतो. बघा, आता आपण सोल्युशनला सुरुवात करूया. बघा, आता सोल्युशनला सुरुवात करत असताना आपण काय करतो, minimum level, maximum level, reorder level, reorder quantity हे उजव्या बाजूला लिहून घेतो आणि in the books of A B C Manufacturing Limited Kanpur, store ledger account of material dash dash आणि for the month of ended thirty first March twenty twenty. ठीक आहे, तर आपल्याला माहीत आहे की fifo मेथडनुसार प्रॉब्लेम सोडवत असताना आपल्याला जे कॉलम्स हवेत त्यामध्ये पहिला काय डेट, दुसरा पर्टिक्युलर, तिसरा रिसिप्ट, चौथा इश्यू आणि पाचवा बॅलन्स आणि शेवट रिमार्कचा कॉलम आपल्याला पाहिजे. त्यामध्ये रिसिप्टमध्ये चार कॉलम, इश्यूमध्ये चार कॉलम आणि बॅलन्समधले तीन कॉलम काल आपण बघितलेलेच आहेत, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, पहिला जो पहिली जी डेट आहे <clears throat> किंवा पहिलं जे ट्रान्झॅक्शन आहे त्या पहिल्या ट्रान्झॅक्शननुसार शेवटच्या ट्रान्झॅक्शनपर्यंत इश्यू, परचेस आणि ओपनिंग बॅलन्स ह्या गोष्टी या शीटमध्ये पोस्ट करत चालायच्या आहेत. एक काळजी एकच घ्यायची की तारखा व्यवस्थित बघून घ्यायच्या, एक, तीन, सात, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, पंचवीस, बरोबर. आणि मध्ये अजून काही एखाद्या तारखेची ॲडजस्टमेंट या प्रॉब्लेममध्ये दिलेली नाही आहे, त्यामुळे हे सरळ सरळ आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, तर आता बघा पहिल्या तारखेला बघा एक तीन दोन हजार वीस रेफरन्स नंबर नाही आहे. त्यानंतर पर्टिक्युलर्स दिलेले, ओपनिंग स्टॉक एक हजार unit at rupees five each, एक हजारचा ओपनिंग स्टॉकचं युनिट्स आहेत आणि पाच रुपये हा त्याचा दर आहे. तर बघा आपल्याला काय करायचं, आता जे शीट आपण तयार करून घेतलं त्या शीटमध्ये सर्वप्रथम पहिली तारीख लिहायची. बघा पहिली तारीख काय बघितली आता आपण, फर्स्ट मार्च बघितली, त्याच्यामध्ये काय आहे, ओपनिंग स्टॉक आहे. तर ओपनिंग स्टॉक इथे मी लिहून घेतो. आता ओपनिंग स्टॉक आहे तो रिसिप्टमध्ये येणार नाही, इश्यूमध्ये येणार नाही, तर तो कुठं लिहितो आपण, बरोबर बॅलन्समध्ये लिहितो. तर क्वांटिटी किती होती, एक हजार क्वांटिटी, आणि रेट काय सांगितला होता त्यांनी आपल्याला, पाच रुपयाप्रमाणे. तर टोटल अमाऊंट आपण याची इथे कॅल्क्युलेट करून घेणार, एक हजार गुणुले पाच, तर किती येणार, पाच हजार. तर आपल्याकडे बॅलन्स जो आहे किंवा ओपनिंग स्टॉक जो आहे तो पाच हजार रकमेचा आहे, बरोबर. ही झाली पहिली तारीख. आता दुसऱ्या तारखेला काय मटेरियल आलेलं आहे ते बघूया आपण. दुसरी तारीख म्हणजे काय, एक नंतर येणारी जी दुसरी तारीख आहे, इथे आहे तीन तीन दोन हजार वीस, purchase nine hundred units at rupees each असं इथे म्हटलंय. बघा आता इथे काय रेट्स त्यांनी व्यवस्थित दिलेले नाही आहेत. बघा या ठिकाणी हा जो दुसरा दुसरी ता तारीख आहे त्या ठिकाणी जो रेट आहे तो रेट तिथे दिसत नाहीये. तर ही एक टायपिंग मिस्टेक आपल्या पुस्तकातच झालेली आहे. तर तो रेट आहे सहा रुपये, ठीक आहे. तर हरकत नाही, अशा टायपिंग मिस्टेक पण असू शकतात, याचाही आपण विचार करायचा. तर ही दुसऱ्या तारखेची म्हणजे थर्ड डेटला जे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ते ट्रान्झॅक्शन काय आहे बघा, purchased nine hundred units at rupees six each. Okay, purchase. तर बघा इथे आपण पर्टिक्युलरमध्ये काय लिहिणार, परचेस्ड, बरोबर, परचेस्ड. आता परचेस झालं याचा अर्थ काय झालं, माल आपल्याकडे आला, याचा अर्थ मग तो रिसिप्ट, इश्यू, बॅलन्स कुठं लिहिणार, बॅलन्स तर एकदाच आलाय तो तिथं लिहिलाय. तर परचेस झाला म्हणजे काय झाला, रिसिप्ट झाला, बरोबर आहे. मग आता आपण काय लिहिणार, रिसिप्टमध्ये लिहिणार, बरोबर. तर रिसिप्टमध्ये काय लिहिणार, जी आर एन नंबर त्यांनी दिलेला आहे, तर इथे आपण जी आर एन नंबर लिहायचा. त्यानंतर रिसिप्टमध्ये जी क्वांटिटी आहे ती क्वांटिटी किती सांगितली बघा, क्वांटिटी नऊशे आणि सहा रुपयाप्रमाणे, ठीक आहे. इथे आपण टाईप करून घेऊया नऊशे आणि रुपीज आहे सहा, म्हणजे रेट आहे सहा, बरोबर. आता नऊशे युनिट इंटू सिक्स, तर आपली अमाऊंट किती आली, पाच हजार चारशे, ठीक आहे. आता हे रिसिप्टमध्ये आपण लिहिलं, परंतु बॅलन्सच्या कॉलममध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. कशा पद्धतीने लिहिणार मग आपण बघा, बॅलन्सच्या कॉलममध्ये आता आपल्याला परचेस झालेले आहे, बरोबर. तर परचेस झालेले याचाच अर्थ आपण काय करणार आहे का ते फक्त बॅलन्समध्ये कॅरी ऑन करणार आहे, बरोबर. म्हणून मग अगोदरच्या तारखेची शिल्लक आपल्याला काय करावं लागेल, ॲज it is खाली घ्यावी लागेल. ठीक आहे, तर ती आपण अगोदर ॲज it is रक्कम खाली घेऊया. ओके, त्यानंतर आताची ही जी तीन तारखेची ट्रान्झॅक्शनची गोळाबेरीज झालेली आहे ती सुद्धा आपण काय करणार, इकडे ॲज it is घेणार. बघा, नऊशे सहा रुपयाप्रमाणे पाच हजार चारशे रुपये. ठीक आहे, हां, आता हे झालं दुसरं ट्रान्झॅक्शन. आता आपण काय करणार, तिसऱ्या ट्रान्झॅक्शनकडे जाणार. सात तीनला issued to job number one thirty seven one thousand two hundred units. बघा, एक हजार दोनशे युनिट हे एका एकशे सदोतीस नंबरच्या जॉबला त्यांनी दिलेले एम आर एन चौतीसनुसार. ठीक आहे, तर बघा किती तारीख आहे तिथे, सेवन्थ. ओके, हां, आता इथे काय केलेलं आहे, इश्यूड इश्यूड केलेलं आहे, म्हणजे इथे काय रिसिप्टमध्ये काही येणार नाही, डायरेक्ट आपल्याला कुठं जावं लागेल, इश्यूडच्या कॉलममध्ये जावं लागेल. आता इश्यूडमध्ये त्यांनी एम आर एन नंबर दिलेला आहे, म्हणून हा थर्टी फोर इथे थर्टी फोर नंबरनुसार तो ट्रान्झॅक्शन झालेला आहे, एम आर एन नंबर तिथं आलेला आहे. ठीक आहे, तर इश्यूडमध्ये आता आपल्याला किती क्वांटिटी इश्यूड करायला लावलेली आहे त्यांनी, एक हजार दोनशे, बरोबर. मग एक हजार दोनशे जर आपल्याला इश्यू करायची असेल तर आपल्याला ही fifo मेथडनुसार अगोदर असलेल्या बॅलन्सेसमधून ती आपल्याला इश्यू करावी लागणार आहे. हे लक्षात आलं तुमच्या, बरोबर. हां, मग आता आपण काय करणार, मागील जो बॅलन्स आहे त्या बॅलन्सवरती एकदा नजर टाकणार, बघून घेणार की मागचा बॅलन्स किती आहे आणि त्यानुसार या ठिकाणी आता आपण एंट्री करणार. तर इश्यूडमध्ये आपण इथे आपल्याला समजावं म्हणून इथे जरी लिहिलं बाराशे तरी पण म्हणजे समजावं म्हणून त्याचं लिहायची गरज नाही. पण आता बाराशे आपल्याला काय करायचे, इश्यू करायचे म्हणजे वापरात घ्यायचे. मग वापरात घ्यायचे तर ते कुठून वापरात घेणार आपण, तर ते आपण अगोदरच्या बॅलन्समधून घेणार. आता अगोदरच्या बॅलन्समधून fifo आहे म्हणून काय करणार, नऊशे आणि एक हजार आहे तर पहिला कुठून सुरुवात करणार, इथून सुरू करणार. मग आता आपल्याला टोटल इश्यू बाराशे करायचे, आपल्याकडे पहिली शिल्लक जी आहे, पहिली आलेली रक्कम ती किती आहे, एक हजार आहे, बरोबर. मग ती एक हजार इथे घ्यायला हरकत नाही, तर आपण ती रक्कम इथे घेऊया ॲज it is.
ओके, आता आपल्याला इश्यू किती करायचे होते, म्हणजे वापरासाठी किती द्यायचे होता माल, बाराशे क्वांटिटी द्यायचा होता, पण प्रत्यक्षात किती आहे आपल्याकडे हजारच आहे. पूर्ण दे देता आला का आपल्याला? नाही. तर बाराशे वजा हजार म्हणजे किती माल द्यायचा शिल्लक आहे, दोनशे क्वांटिटी अजून देणं शिल्लक आहे, बरोबर. मग आता पुढचा जो माल शिल्लक आहे आपल्याकडे, आता एक हजार हा माल तर आपला संपला, आता पुढचा माल किती आहे, नऊशे क्वांटिटी आहे, बरोबर. तर आपल्याला द्यायची किती आहे, बाराशे वजा एक हजार, बरोबर, किती द्यायची आहे, दोनशे द्यायची आहे, बरोबर आहे का? हां, मग आपण नऊशेतून दोनशे देऊ शकतो, देऊ शकतो. मग नऊ इथे आपण काय करणार, इश्यूमध्ये दोनशे क्वांटिटी, दोनशे क्वांटिटीचा आता रेट मात्र किती येणार, सहा येणार ना, बरोबर. किती येणार, सहा येणार. या ठिकाणी बघा इथे सहा आहे, नऊशेतून देतोय ना, मग नऊशे जी दुसरा मालाची जी क्वांटिटी आलेली आहे ती सहाच्या रेटने आलेली, म्हणून मग इथे दोनशे गुणुले सहा असं आपण करणार. बघा आता दोनशे गुणुले सहा, ठीक आहे, तर बाराशे रुपयाचा माल या ठिकाणी आपण दिला, बरोबर. आता झालं काय, इश्यू जी क्वांटिटी केली आपण ती इश्यूची क्वांटिटी एक हजार प्लस दोनशे म्हणजे बाराशे पूर्ण दिली, बरोबर. परंतु इथे एक हजार हे संपले, आता नऊशेतून किती रक्कम संपली, दोनशे संपली. मग आता इथे काय करणार आपण, हे नऊशे वजा त्यातून इश्यू केलेली क्वांटिटी वजा करणार, म्हणजे शिल्लक किती राहिली क्वांटिटी सातशे. आणि या याचा दर किती आहे इथे बघा सहा रुपये, बरोबर. मग आता किती रुपयांचा माल शिल्लक राहिला, म्हणून सातशे गुणुले सहा केलं आणि एंटर केलं, तर आपल्याकडे आता जो बॅलन्स आहे सातशे क्वांटिटी सहा रुपयाप्रमाणे चार हजार दोनशेचा माल शिल्लक आहे. आता आपण पुढचं ट्रान्झॅक्शन बघूया. तारीख किती आहे, अकरा तारखेला जी आर एन आहे, म्हणजे परचेस आहे आठशे युनिट सहा पॉईंट वीस. इथे बघा रक्कम जरा आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी त्यांनी पॉईंटमध्ये दिलेली आहे, तरी हरकत नाही, सहा पॉईंट वीस दिलेली आहे. तर इथे खाली आल्यानंतर इथे आपण सात तारखेच्या नंतर अकरा तारखेची एंट्री करून घेणार. इलेवन्थ अकरा तारखेला काय परचेस झालेला आहे, परचेस आपण म्हटलं. आता परचेसचा जी आर एन बारा आहे आणि त्याची क्वांटिटी आठशे आहे आणि भाव मात्र सहा पॉईंट वीस. आठवणीने तो व्यवस्थित इथे बघून घ्यायचा. तर इथे is equal to आठशे गुणुले सहा पॉईंट वीस म्हणजे चार हजार नऊशे साठचा तो परचेस झालेला माल आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण आपल्याला काय करणं गरजेचं आहे, अगोदरचा बॅलन्स या ठिकाणी कॅरी ऑन आठवणीने अगोदर करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी सातशे अगोदर शिल्लक माल आहे सहा रुपयाप्रमाणे चार हजार दोनशेचा, हे अगोदर लिहून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आता परचेस आहे, याच्यामुळं आपल्याला काय करावं लागणार आहे, परचेस झालेला नवीन माल या ठिकाणी ॲड करून घ्यावा लागेल, म्हणजे बॅलन्समध्ये तो लिहून घ्यावा लागेल. सहा पॉईंट वीसच्या दराने चार हजार नऊशे साठ रुपये, बरोबर. त्यानंतर अकरा तारखेची ही आपली नोंद झाली. त्यानंतर आपण बघूया तेरा तारखेला काय जी आर एनच आहे, परचेस आहे तीनशे रुपयाचा माल, तीनशे युनिट्स सहा पॉईंट चाळीस रुपयाप्रमाणे त्यांनी घेतलेला आहे पुन्हा. ठीक आहे, बघा आता इथे रेट पॉईंट पॉईंटमध्ये बदललेला आहे, तरी हरकत नाही, आपल्याला एका खाली एकच एंट्री करायची असते, त्यामुळं काही अडचण नाही. परचेस म्हटलेला आहे, त्याचा या ठिकाणी जी आर एन आहे तेरा, तीनशेच क्वांटिटी आहे, परंतु त्या क्वांटिटीचा जो रेट आहे तो रेट त्यांनी काय केलेला सहा पॉईंट चाळीसनुसार तो माल खरेदी केलेला आहे. तर हरकत नाही, रकमा आपण फक्त काळजीपूर्वक बघून लिहायच्या. थोडासा रेट इथं चेंज आहे, एकोणावीसशे वीस रुपयाचा माल आहे. ठीक आहे, तर अगोदर हे दोनही बॅलन्स आपल्याला ॲज it is पुढच्या तारखेला लिहून घेणं अपेक्षित असतं. आणि आता हा परचेस असल्यामुळं या ठिकाणी तीनशे त्यानंतर सहा पॉईंट चाळीस रुपयाप्रमाणे एकोणावीसशे वीस रुपयाचा परचेस झालेला माल बॅलन्समध्ये ॲड केला आपण सरळ सरळ. तेरा तारीख झाली. तेरा तारखेच्या नंतर बघा पंधरा तारखेला एम आर एन इश्यूड. आता बघा परचेस असल्यानंतर फार काय करायची गरज पडत नाही, फक्त आपण बॅलन्सला लिहून घेतो. परंतु इश्यू असल्यानंतर आपल्याला मात्र ते इश्यूची जी क्वांटिटी आहे ती अगोदरच्या बॅलन्समधून वजावट करायची असती, तेव्हा इश्यूच्या वेळी व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. काय म्हटलं, जॉब नंबर एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस नंबरचा जो जॉब आहे त्यातून चारशे युनिट्स इश्यू करण्यात आलेले आहे. तारीख किती, पंधरा, लक्षात ठेवा. बघा तेरा नंतर पंधरा तारीख आहे आणि इथे काय आहे पर्टिक्युलरमध्ये इश्यूड. इश्यूड आलं की लक्षात ठेवायचं की हे वजा करायचं. पहिल्या रिसिप्टमध्ये तर विषयच नाही, इश्यूमध्ये आपण जाऊन पंधरा तारखेला काय आहे बेचाळीस एम आर एन त्याचा आहे तो नंबर. त्यानंतर चारशे संख्येत तो माल आहे सहा रुपयाच्या प्रमाणे. बघा तर या ठिकाणी टोटल अमाऊंट झाली चारशे गुणिले सहा. जो रेट आहे तो पूर्वीचाच इथे आपण सहा कॅरी केला, दोन हजार चारशेचा माल, बरोबर. आता एवढा माल आपल्याला काय करायचा आहे, इश्यू करायचा आहे. आता हा माल इश्यू करताना आपण काय काळजी घेणार, फर्स्ट इन फर्स्ट आउट. म्हणजे काय, हे जे सातशे आहे त्या सातशेतून हा चारशे माल आपण काय करणार, वजा करणार, बरोबर. सातशेतून हा माल देणार थोडक्यात बघा, बरोबर. हे सातशे आपल्याकडे जो बॅलन्स आहे त्यातला पहिला सातशे वजा चारशे, तर शिल्लक किती राहील, तीनशे. आणि रेट जो आहे हा सहा, बरोबर, हाच रेट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर जो इश्यू केला माल तर तो आपण पहिल्या आलेल्या मालातून इश्यू केलेला आहे, म्हणून त्या पहिल्याच मालाचा रेट त्या ठिकाणी आपण घेतला आहे. आणि आता आपल्याकडे माल कितीचा शिल्लक राहिला, अठराशे रुपयांचा माल शिल्लक राहिला, बरोबर. आता यानंतर आपल्याला काय करायचं, तर इश्यू केलेला जो माल आहे तो पूर्ण इश्यू करता आला का आपल्याला? सातशे शिल्लक होता पहिला, त्यामुळं चारशे त्याच्यातून पूर्ण देता आला. आता याची फिगर नील झाली, बरोबर. आणि सातशेतून चारशे गेल्यानंतर तीनशेची ही नवीन आलेली रक्कम आपण या ठिकाणी नोंदवू शकलो. आता काय करायचं, उरलेले जे दोन ट्रान्झॅक् माल जे आहे तर त्या मालाची रक्कम ॲज it is खाली बॅलन्स म्हणून कॅरी आपण खाली करणार, बरोबर. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण ही कॅरी केली. आता यानंतर आपण काय करणार, पुढचं ट्रान्झॅक्शन विचारात घेणार. बघा तर पुढचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते किती तारखेचं आहे, पंधरा तारखेच्या नंतर सतरा तारीख, एम आर एन आहे. इथे पुन्हा इश्यू केलेला आहे सहाशे रुपये, सहाशे युनिट्स इश्यू केलेले आहे. ठीक आहे, तर ठीक आहे, पंधरा नंतर सतरा तारीख, त्याला पुन्हा आपण काय म्हणणार, इश्यूड. त्यानंतर इश्यूडचा एम आर एन या प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत, तर एम आर एन आहे अठ्ठेचाळीस, फॉर्टी एट. आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी जो इश्यूड केलेला माल आहे तो किती आहे बघा, सहाशे युनिट्स आहेत, बरोबर की नाही, सहाशे युनिट्स. आता सहाशे युनिट आपल्याला इश्यू करायचे आहेत. तर बघा इश्यू करण्यासाठी आपल्याला अगोदर माला शिल्लक जो आहे तो सगळ्यात पहिला फिफोच्या हिशोबानुसार तीनशे आहे, बरोबर. तर तो डायरेक्ट मायनस होणार नाही, म्हणून अगोदर जो इथे माल आहे आपल्याकडे तो माल आपण काय करणार, इश्यू करणार, बरोबर. हां, या ठिकाणी फॉर्म्युला असल्यामुळे मला ते टाईप करून घ्यावं लागेल. तीनशे किती भावाने, सहा रुपयानुसार अठराशे रुपयाचा, बरोबर. आपल्याला टोटल माल इश्यू किती करायचा आहे, सहाशे पैकी तीनशे इश्यू करू शकलो आपण. आता हे तीनशे इश्यू झाले, मग आता दुसऱ्या ट्रान्झॅक्शनवर आपण येणार बॅलन्सच्या, तर तिथं आठशे, आठशेपैकी आता आपल्याला किती द्यायचे, पुन्हा तीनशे द्यायचे, म्हणून आपण काय म्हणणार तीनशे, म्हणजे टोटल सहाशेपैकी इथले तीनशे झाले आणि अजून हे तीनशे म्हणजे टोटल सहाशे झाले असं. मग याचा जो रेट आहे तर याचा रेट सहा नाही येणार, याचा रेट ह्या आठशे मालातून तुम्ही माल देताय म्हणून याचा रेट किती येईल, सहा पॉईंट वीस येईल. याचा इथे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे या एवढ्या ठिकाणी. बाकी तीनशे गुणिले सहा पॉईंट वीस आपण करूया, अठराशे साठ रुपयाचा माल. तर बघा आपल्याला इश्यू किती केलेले होते, सहाशे. तर सहाशे इश्यू करताना आपल्याला डायरेक्ट नाही करता आले, हे तीनशे आणि मग या आठशेतून ती तीनशे आपण दिले, बरोबर. मग आता या आठशेतून हे तीनशे दिले तर इथे खाली शिल्लक आपले किती राहणार बघा, is equal to हे आठशे वजा आपल्याला काय करायचे, हे तीनशे करायचे. तर किती शिल्लक राहिला माल आता आपला, पाचशेचा शिल्लक राहिला. कोणत्या भावाने राहिला, सहा पॉईंट वीस या भावाने राहिला. आता या दोघांची टोटल करूया. तर बघा कितीचा माल शिल्लक राहिला, आठशे पैकी तीन हजार शंभर रुपयांचा आणि आठशे पैकी पाचशे क्वांटिटी शिल्लक राहिली, बरोबर. इथे झालं. त्यानंतर बघा हा आपल्याला टोटल इश्यू जो आहे तो सहाशे करायचा होता, तर तीनशे आणि तीनशे सहाशेचा माल आपण इश्यू केला, बरोबर. आणि हा तीनशे त्यातून काय झाला, माल नील झाला आणि आठशेतून आपण तीनशे दिले तर शिल्लक राहिले पाचशे. परंतु ही जी रक्कम आहे पुढचा बॅलन्स, तर तो बॅलन्स आपला आपल्याला कॅरी ऑन करून घ्यावा लागेल, खाली आपल्याला तो ॲज it is लिहून घ्यावा लागेल, बरोबर. हां, आता इथे आपण आलो तर सतरा तारखेचा इश्यू व्यवस्थित आपण केला आहे माल. त्यानंतर एक पुढची तारीख एकोणावीस तारखेला काय झालंय, परचेस झालंय सहा पॉईंट पन्नासने. तर परचेस झालं तर काय करतो आपण, तारीख लिहून घेतो. सतराच्या नंतर किती तारीख आहे बघा, पुन्हा ट्रान्झॅक्शन एकोणावीस आहे आणि दोनशे युनिट साडेसहा रुपयानुसार. सतरा नंतर एकोणावीस. आता इथे काय आहे, परचेस आहे. परचेस म्हटल्यानंतर जास्त काय आपल्याला काही करायची गरज नाही. चौदा त्याचा तो G R N general registration register number आहे, दोनशे रुपये क्वांटि दोनशे क्वांटिटी आहे आणि रुपये जे आहे सहा पॉईंट पन्नास रुपयाप्रमाणे तो माल परचेस झालेला आहे, व्यवसायामध्ये आलेला आहे. तर ठीक आहे, तेराशे रुपयाचा माल आलेला आहे, बरोबर. आता इकडे आपण काय करतो, पहिले तर मागचे जे बॅलन्सेस आहेत ते बॅलन्सेस आपण काय करत असतो, कॅ कॅरी ऑन करत असतो. हे कॅरी ऑन करायचे, खाली कॅरी ऑन केले. आता नवीन झालेला परचेससुद्धा जो आहे तो सुद्धा आपण काय करणार इथे ॲज it is next लाईनला कॅरी ऑन करणार, बरोबर. आता एकोणवीस तारखेचा परचेसचा ट्रान्झॅक्शन आपण नोंदवलं. परचेसच्या नंतर कोणतं ट्रान्झॅक्शन आहे? पंचवीसला इश्यूचं ट्रान्झॅक्शन आहे. बघा आता इश्यू म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, वजा करायचं असतं. तर ती तारीख किती आहे? ट्वेंटी फिफ्थ, आणि त्याला काय म्हटलंय? इश्यूड म्हटलंय, बरोबर आहे की नाही? आता इश्यू जो आहे त्याचा एम आर एन नंबर त्यांनी आपल्याला दिलेला आहे बहात्तर, आणि इश्यू जो करायचा आहे ती संख्या किती आहे बघा, किती? सहाशे युनिट इश्यू करायची आहे आपल्याला, सहाशे युनिट. आता सहाशे युनिट इश्यू करायला आपल्याकडे पूर्वीचे जे बॅलन्स आहे तर ते पहिला किती आहे? पहिला पाचशे आणि दुसरा किती आहे? तीनशे. तर पाचशेतून सहाशे डायरेक्ट देता येणार नाही, परंतु ही जी पहिली अमाऊंट आहे सहाशेतून पाचशे, ही टोटल पाचशे इथून अशी देऊन टाका. पाचशेचा रेट जो आहे तो रेट व्यवस्थित बघा, सहा पॉईंट दोन आहे आणि त्याची टोटल रक्कम होते तीन हजार शंभर, बरोबर. त्यानंतर सहाशे टोटल माल आपल्याला इश्यू करायचा आहे, तर पाचशे युनिट्स आपण इश्यू केले. आता आपल्याला किती करायचे? शंभरच युनिट करायचे. तर आपल्याकडे माल शिल्लक किती आता? तीनशे, बरोबर. पाचशे प्लस इथे किती केलं तर सहाशे होईल, शंभर केलं तर, बरोबर. आता रेट जो आहे तो रेट फक्त बघायचा, आपण पाचशेतून नाही देते, आपण देतोय तीनशेतून, ह्या रकमेतून देतोय किंवा ह्या ठिकाणून देतोय, या मालातून माल देतोय, तीनशेतून शंभर देतोय, म्हणून तीनशेतून देतोय म्हणून तीनशेचा जो रेट आहे त्या युनिटचा तो सहा पॉईंट चार, तोच रेट आपल्याला इथे घेणं अपेक्षित आहे. आणि गुणुले शंभर म्हटल्यानंतर साहजिक आहे आपली फिगर किती येणार आहे? सहाशे चाळीस, बरोबर. तर आता इश्यू किती करायचा होता? पाचशे प्लस शंभर, सहाशे आपण इश्यू बरोबर केला यातून रक्कम, बरोबर आहे की नाही? हां, आता आपल्याला काय करायचं आहे, राहिलेला जो बॅलन्स आहे तो कॅरी डाऊन करायचा आहे, बरोबर. हे पाचशे गेले, आता हे तीनशे नाही गेले, तीनशेतून शंभरच गेले, बरोबर. मग आता काय करायचं, तीनशेतून शंभर गेले म्हटल्यानंतर तीनशे वजा शंभर दोनशे राहिले, बरोबर. तीनशेचा जो रेट आहे तो किती आहे, तीनशे युनिटचा सहा पॉईंट चाळीसने आहे, म्हणून दोनशे गुणुले सहा पॉईंट चाळीसच्या दराने बाराशे ऐंशी रुपयाचा माल शिल्लक राहिलेला आहे. आणि हा खालचा जो माल आहे त्याला काय आपण हात लावण्याची वेळ आलेली नाही किंवा तो काय वापरलेला नाही आहे, म्हणून तो ॲज it is आपण काय केला, कॅरी डाऊन करून घेतला, बरोबर. आता तो कॅरी डाऊन केल्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे पंचवीस तारखेच्या नंतर वरती प्रॉब्लेममध्ये पंचवीस तारखेच्या नंतर काही दिलेलं नाही आहे, बरोबर. आणि वर काय विचारलं, from the following particulars relating to A B C Manufacturing Company Limited show how the value of the issues should be arrived under fifo method. बाकी काही वेगळं काही ॲडजस्टमेंट दिलेलं नाही आहे, सरळ सरळ प्रॉब्लेम हा आहे. तर या ठिकाणी बघा प्रॉब्लेम आपला सॉल्व झालेला आहे. फक्त आपल्याला आता काय काढायचं आहे, कालच्या पहिल्या प्रॉब्लेममध्ये जसं आपण काढलं होतं व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक, बरोबर. आता क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन आपल्याला करायचं. आता क्लोजिंग स्टॉक कुठे आला आपला, बघा आता इथे जर आपण बघितलं शेवटची तारीख, तर शेवटच्या तारखेला जे शिल्लक आहे, शिल्लक कुठं आहे, बॅलन्सच्या कॉलममध्ये, म्हणजे शेवटच्या तीन कॉलममध्ये जे शिल्लक आहे ते शिल्लक आपल्याला काय करायचं इकडे व्हॅल्युएशनमध्ये त्याचे कॅल्क्युलेशन करून घ्यायचं. तर पहिला पहिला जो माल शिल्लक आहे तर तो आहे दोनशे क्वांटिटी सहा पॉईंट चाळीस रुपयाप्रमाणे त्याची, त्याची त्याचं व्हॅल्युएशन झालं बाराशे ऐंशी रुपयाचा माल. त्यानंतर बघा या ठिकाणी पुन्हा दोनशे क्वांटिटीत माल आहे, सहा पॉईंट पाच रुपयांनी तो आहे. सहा पॉईंट पाच रुपयांनुसार त्याचं जे व्हॅल्युएशन होतं ते या ठिकाणी दोनशे गुणिले सहा पॉईंट पाच बरोबर तेराशे रुपयाचा माल हा आपल्याकडे आहे. तर दोन्ही बॅलन्स म्हणजे व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक करत असताना शिल्लक असलेला बॅलन्स आपण या ठिकाणी लिहून घेतला, बरोबर. आता आपल्याला काय करावं लागेल, या दोघांची या ठिकाणी टोटल करावी लागेल. तर बघा या ठिकाणी मी खाली एक लाईन टाकून घेतली जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की टोटल आपण या पद्धतीने इथे करतोय. आता युनिट जे आहे ते टोटल किती आहेत, दोनशे आणि दोनशे किती, चारशे, ओके. आणि बाराशे ऐंशी अधिक तेराशे, बरोबर. तर या ठिकाणी या दोघांची जर टोटल केली रकमेची प्लस, तर ती रक्कम पंचवीसशे ऐंशी रुपये याला आहे, बरोबर. तर याचाच अर्थ आपला क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन जे आलं त्याला कसं लिहायचं बघा, हेन्स, हेन्स म्हणजे म्हणून फोर हंड्रेड युनिट्स, किती युनिट्स आहे, four hundred units are valued at rupees, किती total rupees, two thousand five hundred eighty rupees. तर हा झाला आपला फायनल टॅली. तर अशा पद्धतीने या व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉकची रक्कम काढल्यानंतर हा प्रॉब्लेम आपला कंप्लीट झाला. Okay, thank you.